तर नमस्कार मित्रांनो, मी दर्शन खापरे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आता जाकादेवीत गेलो होतो ना आणि जाकादेवीतून मी घरी आलोय आणि घरी येऊन बघतोय तर काय दुर्वा मुंबईतून आलेली आहे आणि तिने मला सांगितलं नाही मुंबईत मी गावाला येते म्हणून. इकडे इकडे तुम्हाला सांगितलंच का नाही गावाला येणार आहे ती?
मोठं एकदम गिफ्ट दिलं होतं.
अ?
हा,
हा काय, हा कुठलं गिफ्ट दिलंस?
म्हणजे गावचं मोठं गिफ्ट.
कुठं आहे?
तुझ्याच इथंच आहे ते.
अ?
हा, हे बघ, हे बघ.
कसलं गिफ्ट? तुला तू मग सांगितलंच का नाही मला तू येणार आहेस ती मुंबईतून? हा, सरप्राईज दिलंस?
हा, मला मन होतं गाव गावी यायचं.
कसलं सरप्राईज दिलंस? हा, तर ते गावाला आलेले आहे आणि तू तू मला सांगितलं तर मी आता जाकादेवीत गेलो होतो तर मी खाऊ नाही आणला मग तुला.
हा हा, हा, किती हुशार आहे, किती.
अरे हुशार हुशार तुझा नाही आणलाय, मला नाही सोनला दोघांनाच आणलाय मी. मला काय माहिती तू आलीस आहे.
नाही नाही, खोटं बोलतोय, नाही खोटं बोलतोय.
नाही, मला माहित नाही. तू आता तू नाही सांगितलं, मला काय माहिती तू आलीस आहे मुंबईतून. हा,
तिला
का- काय खाऊ आणलाय? कोणी आणलाय खाऊ? हा, काय मी आणलाय?
मी आणलाय.
तू सांगितलंस मग तुला नाही आणला मी. सांगितलंस मला?
किती खोटं बोलतो रे, हे बघ.
हे बघ, ते आता आमच्या तर दिलेले तुला म्हणून. हे नाही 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 हे नाही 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 नाही. हा हा हा,
चल, ले. हे बघ, हे माझं मोठं आहे आणि तुझं
जेवायचं आहे ना नंतर, जेवायचं, समजलं काय?
नाही जेवणाचा.
नाही जेवणार, नाही नाही जेवणार, जेवायचं नंतर खाऊ खाऊन झाला की. हा, मग तुला नाव गावठ्याची भाजी पाहिजे होती ना? दोन मिनिटं थांब, काय दोन मिनिटं थांब. अरे तर दुर्वा इथे बसले, जेवायला बसले. रात्रीचे वाजलेत पावणे आठ झालेत आणि इथे जेवायला बसले. तिची आवडती भाजी आहे आज किती ते बघा, आवडती भाजी. कसली भाजी?
गावठ्याचे.
गावठ्याची भाजी. दुर्वाची आवडती भाजी गावठ्याची भाजी. ती गावठ्याची भाजी करण्यासाठी गावाला आली है ना?
हा,
असं आहे काय? तर मित्रांनो, तिला पावट्याची भाजी आवडते आणि ती काय म्हणते माहितीये काय, पावट्याच्या भाजीला गावठ्याची भाजी म्हणते ती, असा विषय आहे. आणि गावाला ते मम्मीच्या हातची भाजी खाते फक्त, गावठी काय गावठ्याची भाजी, गावठ्याची भाजी असं म्हणून तिने आज मम्मीने खास दुर्वासाठी गावठ्याची भाजी तिच्या पद्धतीत केलेली आहे आणि ती आज गावठ्याची भाजी खाते गावाला येऊन इथे. परत जेवायचं आहे हा?
माहितीये.
हा, शाबास.
हा माझ्या लहानपणीचा तांब्या, तो आता दुर्वा वापरते. बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे. खा, संपवून खाते, परत जेवायचं आपल्याला.
खरंच बोलतो.
हा मग आता आठ वाजले, आपल्याला नंतर नऊ साडेनऊ वाजता जेवायचंय परत. तर मित्रांनो, आज मतदान आहे आणि मतदानाच्या दिवशीचा आजचा हा ब्लॉग आहे. तर सगळे मुंबईकर असो किंवा आम्ही सुद्धा मतदान करून आलेलोच आहे, तर सगळे मुंबईकर असो, ते मुंबईकर सुद्धा आमचे मुंबईवरून मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आज गावी आलेत आणि ते आपला मतदानाचा हक्क बजावत आहेत. तर खरंच सांगतो मित्रांनो, खूप जणांचं असं म्हणजे असे विचार असतात, कशाला जायचं, काय मतदान करायचं, काय मिळणार आहे, परंतु असं नसतं. परंतु तो मित्रांनो हक्क नाही तर तो एक आपला आपलं मतदान हे आपलं कर्तव्य सुद्धा असतं आणि तो आपण ते कर्तव्य आपण पार पाडलंच पाहिजे, असा विषय असतो. म्हणून तुम्ही सुद्धा असाल तर असे कोणाचे विचार असतील तर कृपा करून असे करू नका. तर तुम्ही सुद्धा तुमच्या गावी कुठेही मतदान असेल तिकडे जाऊन मतदान करा, कारण का तर मतदान हा आपला हक्क आहे, तो आपण सोडायचा नसतो. तर अशा प्रकारे सर्वजण मुंबईकरी सुद्धा गावाला आलेले आहेत. इतके ते तिकडे एक दिवसासाठी आपला व्याप करून ते इकडे गाडी त्यांना येण्यासाठी आलेले आहे, घेऊन आले, परत घेऊन जाणार आहेत ती गाडी परत, असं ते आहे. परंतु तरी सुद्धा ते मुंबईवरून गावी आलेले आहेत, आता मतदान वगैरे करून झालेलं आहे आणि ते पुन्हा आता मुंबईला जाण्यासाठी निघणार आहेत. तर मित्रांनो, जास्तीत जास्त संख्येने गावाला या, मतदान करा आणि आपल्या गावची टक्केवारी एक असते, म्हणजे मतदानाची एक टक्केवारी असते, ती टक्केवारी सुद्धा शंभर टक्के कसं मतदान होईल या आपण बघितलं पाहिजे. कारण का तर ते आपल्या गावचं एक रेकॉर्ड असते, एक लिस्ट असते, ते वरती गेलेले असते. जर शंभर टक्के जर मतदान आपल्या गावचं असेल तर आपल्याला त्यातून म्हणजे मिळणारा कोणताही लाभ असो, सोयी असो, त्या आपल्या गावाला लवकरात लवकर मिळतात, असं ते असतं. आणि जर कमी टक्के मतदान असेल तर आपल्या गावचं इम्प्रेशन म्हणजे बॅड पडतं, असा विषय असतो. म्हणून जास्तीत जास्त या आणि मतदानाचा हक्क बजावा. जर ह्यावेळी तुम्हाला मतदानाला यायला मिळालं नसेल किंवा काही कारणामुळे तुम्ही नाही आला असाल तर कृपा करून पुढच्या वेळी असं करू नका. तर तुमचा तो हक्क आहे, तुमचा तो अधिकार आहे, तो तुमचा कर्तव्य आहे, ते ते कर्तव्य पार पाडण्यासाठी तुम्ही पुढच्या वेळी जेव्हा कधी मतदान असेल त्यावेळेस तुम्ही या आणि आपला हक्क, आपलं कर्तव्य पार पाडा, एवढंच मी तुम्हाला सांगेन. तर मित्रांनो, आज मतदान होतं आणि मतदानानिमित्त मुंबईवरून खूप सारी मंडळी आमची गावी आलेली होती मतदानाचा हक्क बजावण्यासाठी. तर ते आत्ता थोड्या वेळात निघणार आहेत मुंबईला जाण्यासाठी. दुर्वा आता निघाले मुंबईला. अजून कुठं स्वराज कुठं आहे? तर सोडायला जाऊया त्यांना. नानू शेठ पण आले होते मुंबईवरून. हाय करा.
हाय.
आता कधी येणार पालखीला?
हा, पालखीला पालखीला दोन दिवस जाती.
तर सगळे मुंबईकर निघाले आहेत.
गाडी आली होती मुंबईकरांना घेऊन आणि फुल एसी आहे गाडी. अजून दुसरी बस तिकडे शिर्के स्टॉपवरती आहे उभी. हा हा, तुम्ही तुम्ही जाणार कधी मुंबईला?
चालतो ना. मी काय माहिती, शुक्रवारी सकाळी.
हा. तर मित्रांनो, हे बघा मुंबईकरांसाठी गाडी आलेली आहे पाय. हा, संपूर्ण गाडी दाखवतो तुम्हाला. हो हा हा, नयन नयन शेठ मुंबईला निघालेत आता पुन्हा. वोटिंग केलंस तू पण? हा, अशी गाडी आहे, पूर्ण फुल एसी आहे. तर अशा पद्धतीने बस आहे. पाठी आतमध्ये बॅगा टाकतायत.
आई, भांड्याचं उभं ठेवा.
आणि आपला आपली लालपरी सुद्धा आलेली आहे इथे. ती गेल्याच्या नंतर गाडी सुटेल. सगळी लोक आले तिथे सोडायला. सावकाश जावा.
सकाळी नाही काढलं.
हा, इकडे इकडे या तुम्ही.
मग सकाळी काढायला नको होतं फोटो.
हा.
इलेक्शन केलं तेव्हा.
गणपती बाप्पा येत आहेत येत आहेत. टाटा बाबू. हा मी दादा जा चौकात जा हो. हा, बसल्यावर कॉल करा. हा हा हा, शिमग्याला या आता. हा हा हा, शिमग्याला या. शिमग्याला चार दिवस कार्यक्रम आहे. हा हा, टाटा. हा, पोचल्यावर कॉल कर. हा, तू ये चौकात जा साक्षी. हा हा, चला टाटा बाय बाय. हम्म हा नांदू चल. तर निघालेले आहेत सगळे. ए जावा चौकाश. हा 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 हा, चौकाश जा चौकाश, पोचल्यावर कॉल करा. हा हा, जय. तर मित्रांनो, आत्ताच आपण मुंबईकरांना वगैरे सोडून घरी आलेलो आहे. तर आजचा व्लॉग इथे थांबवूया आपण. तर असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.